काहीतरी छान आणि गोडधोड काहीतरी खावंसं वाटतंय. चला तर मग हे बिस्किट तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात बनणारं आणि अगदी कमी इन्ग्रेडियंट्स लागणारे हे बिस्किट आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे घेतलेला आहे मी एक बाऊल, त्यामध्ये घ्यायचा आहे एक वाटी मैदा, एक अर्ध्यालाही कमी वाटी रवा, बारीक रवा मी येथे वापरलेला आहे. आणि येथे घेतलेला आहे मी अर्धा वाटी बेसन पीठ, अर्ध्या वाटीलाही थोडंसं कमी आहे. छान असं मस्त एका बाऊलमध्ये चाळून घ्यायचं आहे. हे बिस्किट बनवण्यासाठी हे आपल्याला सर्व चाळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून हे छान असं सर्व मिक्स आणि सुटसुटीत बनलं जाईल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता येथे मी घेतलेला आहे बघा हा एक मेजरमेंटचा कप, त्या त्याने मी येथे तूप घेतलेलं आहे. तूप हे असंच घ्यायचं आहे, वितळलेलं तूप नको आहे. त्यामध्ये मी घातलेली आहे एक वाटी पिठी साखर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटत राहायचं आहे, फेटत राहायचं आहे. अगदी जोपर्यंत ते पूर्णपणे फेसळत नाही तोपर्यंत सारखं फेटत राहायचं आहे. एकदम त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तुम्ही बघत आहात कलर चेंज होत आहे. छान असं एकदम स्पायसी आणि एकदम असं हलकं फुलकं जोपर्यंत ते बनत नाही तोपर्यंत सारखं ते हे फेटत राहायचं आहे. तुम्ही बघत आहात मस्त असं छान पूर्णपणे त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि एकदम असं फ्लफी दिसत आहे. मस्त असं आपलं हे मिश्रण तयार आहे बघा, एकदम परफेक्ट असं बनलेलं आहे बिस्किट बनवण्यासाठी. आणि अशाच प्रकारे ते सर्व व्यवस्थित आपण फेटून घेतलेलं आहे. आता आपण जे मिश्रण केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार फक्त त्यामध्ये थोडंसं आपल्याला इलायची पूड घातलेली आहे बघा, थोडंसं सोडा घातलेला आहे आणि आणखी त्यामध्ये आपण घातलेला आहे बेकिंग पावडर, सोडा आणि हाफ हाफ चमचा आपण इथे बेकिंग पावडर असं दोन्हीही घातलेलं आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. जास्त असं खूप असं दाबून मिक्स नाही करायचं, फक्त हलकं फुलकं असं मिक्स करत आहे राहायचं आहे. पाणी तूप असं त्यामध्ये काहीही घालायचं नाही. आपण जे फक्त मिश्रण बनवलेलं होतं तुपाचं त्यामध्येच फक्त आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने असं मळायचं आहे. अशा प्रकारे त्याचा एकदम हलक्या हाताने गोळा बनवून घ्यायचा आहे.
मस्त एकदम आपल्याला बिस्किटसाठी जे मिश्रण परफेक्ट असं पाहिजे सेम तसं बनलेलं आहे बघा. हे दहा मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता मी हे एक एका साईडला थोडंसं काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हा चमचा अशा प्रकारे घेणार आहोत बघा. आणि त्याच्या अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवायचे आहे किंवा चमच्याच्या आकारामध्ये तुम्ही ते बनवू शकता अशा प्रकारे. आणि सेम ह्याच चमच्याने सर्व घ्यायचे आहे जेणेकरून सर्व बिस्किटचा आकार हा सेम सेम बनला जाईल. मस्त अशा प्रकारे हे तुम्ही त्याला आकार देऊ शकता. छान असा आकार बनला जातो बघा या चमच्यानेही. आणि येथे मी अशा प्रकारे सर्व बिस्किट हे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण त्यावरती घालणार आहोत काहीसा बारीक पिस्ता, स्लाइस पिस्ता. मस्त. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही हे इडलीच्या भांड्यामध्येही बनवू शकता बघा. मी ओव्हनमध्ये बनवणार आहे. आपण आता हे ओव्हनमध्ये ठेवूया. आणि अशाच प्रकारे आपले एकदम मस्त असे क्रिस्पी बिस्किट तयार आहे. एकदम स्वीट असे एकदम जबरदस्त दिसत आहे बघा. अगदी मस्त आणि खूप असे एकदम फ्लफी बनलेले आहेत बघा. हात लागताच ते हा एकदम हाताला फुटले जात आहेत बघा. एकदम हलके हात लागला तरी एकदम असे नरम आणि मस्त जबरदस्त असे बिस्किट आपले आज इथे बनलेले आहेत बघा. सगळ्यांनी रेसिपी नक्की ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यावरती मी घातलेले आहे बघा जरासं गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या.